अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडी, इंडिया आघाडी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह समविचारी लोकांना एकत्र घेऊन ताकदीने निवडणूक लढवणार आहोत, असे मत आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी जाहीर केले. तर या निवडणुकीमध्ये बिन आवाजाचा बॉम्ब फुटेल असा टोला यावेळी आमदार पाटील यांनी लगावला आहे. जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडी, इंडिया आघाडी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह समविचारी लोकांना एकत्र घेऊन ताकदीने निवडणूक लढवणार आहोत, असे मत आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी जाहीर केले. तर या निवडणुकीमध्ये बिन आवाजाचा बॉम्ब फुटेल असा टोला यावेळी आमदार पाटील यांनी लगावला. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत महाविकास आघाडीच्या वतीने हॉटेल शानवी येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, दत्तू उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, अनिल यादव, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, राज्य संघटक चंगेज खान पठाण, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष रावसाहेब इलवडे, तालुकाध्यक्ष विक्रमसिंह रिटेक, तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, पृथ्वीराज यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार पाटील यांनी देशातील तसेच राज्यातील वातावरण भ्रष्टाचारी तसेच जमिनी हडपणारे झाले आहे, तसेच अनेक जमिनी हडपल्या जात आहेत, त्यामुळे महिन्याला आपली नावे आपल्या जमिनीला आहेत की नाही हे बघा, असे सांगत शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर तिन्ही गावामध्ये आघाडी म्हणून निवडणूक लढवणार असून काही ठिकाणी पक्षाच्या चिन्हावर तर काही ठिकाणी आघाडी म्हणून निवडणूक लढवणार असल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. माजी खासदार राजू शेट्टी यांनी नगरपालिका निवडणुकीत समविचारी पक्षांना एकत्र घेऊन आम्ही निवडणुका लढवणार आहे असे सांगितले. आमच्यासोबत वंचित आघाडी, आम आदमी हेही सोबत येतील. आम्ही एक दिलाने एकजुटीने ही निवडणूक लढवणार आहे. जयसिंगपूर शहरातील प्रस्थापित लोकांना आता सुट्टी नाही, तर गणपतराव यांची मला साथ आहे. जिल्हा परिषद असो, नगरपालिका एक दिलाने लढवणार आहे. शहरालगत जमिनीवर आरक्षण टाकून पैसे मिळवायचे हे धंदे सुरू आहे. जयसिंगपुरात नगरपालिका इमारत बांधकाम, लाईट घोटाळा बाहेर काढला आहे. जयसिंगपूर शहरातील रस्त्यांची अवस्था बघता विकासाचा डोंगर दुर्बीण घेऊन शोधण्याची गरज आहे, असे आरोप शेट्टी यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचे नाव न घेता केला. यावेळी बोलताना गणपतराव पाटील यांनी शिरोळ, कुरुंदवाड, जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुका अत्यंत खंबीरपणे लढवणार आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय या निवडणुकीमध्ये देणार असल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब भिलवडे, वैभव उगळे यांनी मनोगते व्यक्त केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.